नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत रत्नाकर मतकरी यांची पुलावरचा माणूस ही कथा. पण बाहेर येऊन धावत तो पुलाच्या पायथ्याशी पोहोचतो तो काय, त्याचा स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास बसेना. पुलावर चीट पाखरू देखील नव्हतं. रणजितची व्हिस्की खाडदिशी उडाली. कुठं गेला तो माणूस? गेल्या वेळेप्रमाणे या खेपेस त्याला कुठल्याही एका बाजूला उतरून जाणं शक्य नव्हतं, कारण तो पुलाचा मध्यावरच उभा होता. त्याने गोंते तळ्यात फेकताच रणजित लगोलग धावत सुटला होता. म्हणजे मध्ये फारसा वेळही गेला नव्हता. मग तो गेला कुठं? रणजितला एक भयंकर शंका आली. त्याने गोंत्या पाठोपाठ स्वतःच तर तळ्यात उडी टाकली नसेल. रणजित पुलाच्या मध्यापर्यंत गेला. त्याने वाकून पाहिलं. पाणी अतिशय शांत होतं. त्यावर एकही तरंग नव्हता. झाडांची काळी भोर अशी प्रतिबिंबे वाऱ्याच्या झुळकीवर अगदीच हलकेच हलत होती. मध्यंतरी थांबलेला पक्ष्यांचा चिर चिर आवाज आता पुन्हा सुरू झाला. रातकिडेही त्याला साथ देऊ लागले. काठी आपटीत रणजित परत आला. काठीच्या आवाजाने दचकून एक चिचुंद्री ची ची करीत इकडून तिकडे पळाली. दारात पाऊल टाकताच तो ओरडत सुटला, दादाजी, दादाजी. दादाजी वाळलेल्या कपड्यांच्या घड्या करून ठेवीत होता. तो रणजितच्या लुंगीची घडी करीतच बाहेर आला आणि त्याच्या समोर उभा राहिला. कोण आहे तो माणूस? काय येतो इकडे पुन्हा पुन्हा? त्याने ओरडून विचारले. कुठला माणूस साहेब? दादाजीने शांतपणे विचारले. तोच, त्या दिवशीचाच. तेव्हा तुला वाटलं होतं मला भ्रम झालाय, पण नाही, तो आजही चालला होता पुलावरून आणि त्यानं एका गोंत्यात काहीतरी भरून ते तळ्यात फेकलं. हो, मी प्रत्यक्ष पाहिलंय माझ्या डोळ्यांनी, आणि माझ्या डोळ्यांचा काही तुझ्यासारखा खाचा झालेला नाहीये. मी नाही पाहिलं कोणाला. एवढंच बोलून दादाजी चालू लागला. जातोस कुठं? माझं बोलून झालेलं नाही अजून, रणजित ओरडला. दादाजी वळला आणि आज्ञाधारकपणे थांबला. त्याच्या या आज्ञाधारकपणाचाही रणजितला नेहमी चीड यायची. तुला काय वाटतं, तो कोण असेल? असा मध्येच नाहीसा झाला म्हणजे माणूसच असेल की पिशाच्च? रणजितने विचारलं. मला माहीत नाही साहेब, दादाजी म्हणाले. तुला माहिती आहे, माझ्या पिशाच्चांवर मुळीच विश्वास नाही. दादाजी तिथेच पायरीवर बसला. तो किंचित हसल्याचा भास झाला, पण त्याच्या पांढऱ्या मिशांमधून खरं काय ते कळणं अवघड होतं. मी आजवर इतकं पाहिलंय आयुष्यात, पण भूत बीत कधी काही दिसलं नाही.
अरे, असं भूत कुठं असतं का? येऊ दे आपल्यासमोर, नाही त्याच्या जागच्या जागी चटणी केली तर. रणजित बोलायचा थांबला. इतकं बोलल्यानंतर तरी दादाजी काहीतरी बोलेल अशी त्याची अपेक्षा होती, पण त्याने फक्त एक सुस्कारा सोडला. का राहतो हा असा गप्प? काहीच का उत्तर देत नाही? याच्यासमोर आपला शब्द एखाद्या भिंतीवर आपटावेत तसे परत येतात. खरं म्हणजे आपण भूत नसते असे म्हटल्याबरोबर याने आजूबाजूचे दाखले देऊन तावातावाने भांडून भूत असते हे सिद्ध करायला हवं होतं. याची इतकी वर्ष या ओसाड गावात गेली, याला काय इथे काहीच बघायला मिळत नसेल, काहीच कानावर आलं नसेल. खुद्द याच वाड्यात काय कधी एकदाही भूताटकीचा प्रकार घडला नसेल. मग हा बोलत का नाही? भूतांच्या आख्यायिका नाहीत असा जुना वाडा असेलच कसा? ज्याला गप्पा माराव्याशा वाटत नाहीत असा जुना नोकर असेलच कसा? पण नाही, हा माझ्यासमोरच गप्प राहतो. याला माझे इथे राहणेच पसंत नाही. याची बाप्पाजींवरच भक्ती होती. त्यांचा मुलगा याच्या खिजगणतीतही नव्हता. रणजितचा राग आतल्या आत उकळत राहिला. त्याला अधिकच एकटे एकटे वाटू लागले. हा दीड दमडीचा थेरडा गडी गप्प राहून आपल्यावर हे एकटेपण जाणून बुजून लादीत आहे या कल्पनेने तो भडकला. वास्तविक दादाजीने त्याला भूताखेतांच्या गोष्टी ऐकवल्या असत्या तर त्याने त्याचीच टर उडवली असती. खो खो हसून त्याला भूतांवर विश्वास ठेवणे कसे मूर्खपणाचे आहे हे पटवले असते. पण ते सगळे राहूनच गेले, कारण दादाजी काहीच बोलला नाही. त्याने घडी केलेली लुंगी सांभाळून हातावर घेतली आणि मालकाचे बोलणे थांबताच तो हळूहळू आत निघून गेला. दारातून त्याने एकवार वळून मालकाकडे पाहिले. मालक तोंडातल्या तोंडात शिव्या पुटपुटत होता. त्या रात्री रणजितला नीट झोप लागली नाही. मन विषण्ण झालं होतं. कसली तरी विचित्र हुरहुर लागून राहिली होती. कोणी एक माणूस पुलावर दिसला. त्याने तळ्यात काहीतरी टाकलं आणि तो नाहीसा झाला. याचे आपल्याला इतके आश्चर्य का वाटतंय, का वाटावं ते समजत नव्हतं. त्याच्याशी आपला संबंध काय ते कळत नव्हतं, पण त्याचा विचारही डोक्यातून जात नव्हता. अखेरीस जन्मभर ज्या गोष्टीची आपण टिंगल केली तीच खरी मानावी आणि मोकळं व्हावं असंच त्याला वाटू लागलं. एखादा माणूस एकाएकी दिसणे, एकाएकीच तो नाहीसा होणे याचे जर दुसरे काहीच स्पष्टीकरण नसेल तर ते एक पिशाच्चच असेल एवढाच निष्कर्ष उरत होता. पूर्वी कधी काळी घडून गेलेली एखादी गोष्ट आता पुन्हा जशीच्या तशी दिसत असेल असंच म्हणणं भाग होतं. सकाळी उठताच रणजित आजूबाजूला एक फेरफटका मारून आला. दादाजी काहीच बोलला नसता तरी झाल्या प्रकाराचा आपल्या वाड्याशी काहीतरी संबंध असेलच असे रणजितच्या मनाने घेतले होते.
जवळपास दुसरे एकही घर हाकेच्या टापूत नव्हते. लांबवर थोडी वस्ती होती, ती माथाडी लोकांची. ती सगळी कामगार मंडळी आसपासच्या खेड्यांमध्ये कामाला होती, पण त्यांची घरं मात्र तिथेच होती. अधूनमधून ते घरी यायचे, बायका मुलांना भेटायचे आणि आपल्या कामावर परतायचे. रणजित तिथल्या घरांमधून फिरला. तिथल्या लोकांना त्याने आपली ओळख करून दिली. सुरजित सिंगांचा मुलगा म्हणून सगळ्यांनी त्याला आदराने वागवले. गावाबद्दल, तिथल्या पीक पाण्याबद्दल, खुद्द त्याच्या वाड्याविषयी सुद्धा त्याला भरपूर माहिती मिळाली. पण भूताटकीचा एकही प्रकार त्यांच्यापैकी कुणीच सांगितला नाही. हातात गोंते घेऊन पुलावरून जाणारा माणूस त्यांनी कुणीच कधी पाहिला नव्हता. पण हा प्रकार एवढ्यावर थांबायचा नव्हता. रात्रीची वेळ होती. एवढी रात्र झाली तरी रणजितचे पिणे थांबले नव्हते. अलीकडे दिवसेंदिवस त्याच्या पिण्याचे प्रमाण वाढतच चालले होते. विचार करून थकणाऱ्या एकाकी माणसाला मनाला विस्कीची सोबत हवी हवीशी वाटू लागली होती. दादाजी मागल्या दारी लाकडे फोडीत बसला होता. त्याच्या लाकडे फोडण्याचा खाट खाट आवाज रणजितच्या विचारात व्यत्यय आणीत होता. बाकी सारं शांत. बाहेर मिट्ट काळोख. कशाला फोडतोय हा लाकडे? उद्याच्या जळणासाठी? मगापासून फोडतोय, अजून झाली नाहीत का? त्यापेक्षा तो बाहेर येऊन का बसत नाही? आपण बोलवावं का त्याला? माझ्याशी बोल असा हुकूम करावा का? खट खट खच खच. आपण आजवर इतक्या नाठाळ माणसांना सरळ आणलं, मग हाच एक माणूस का नाही आपल्या मनासारखं वागत? तो बोलत नाही, पण त्याला काही माहिती असेल की. त्या पुलावरच्या माणसाविषयी सांगितले तेव्हा त्याला काहीच आश्चर्य वाटलं नाही. का नाही वाटलं? खट खच खच खट. त्याला काही ठाऊक असेल का त्या माणसाविषयी? खट खच खच खट. बंद कर म्हणावा हा आवाज. माहीत आहे तू काम करतोस ते, माहीत आहे मी नुसता बसून राहतो ते, माहीत आहे माझे वडील उद्योगी होते आणि मी ऐत खाऊ आहे ते. खट खच खच खट. रणजितला तो आवाज असह्य होऊ लागला. तो खुर्चीतून उठला. उठता उठता त्याचा किंचित तोल गेला, पण ते त्याचे त्यालाच जाणवले. आज नाही म्हटलं तरी आपण जास्तच प्यायलो असं त्याने स्वतःशीच कबूल केलं. रणजित मागील दारी गेला आणि दादाजीला काही बोलणार एवढ्यात त्याचे शब्द तोंडातल्या तोंडातच थिजून गेले. त्याच्या समोरून एक जण जीवाच्या आकांताने पळत गेला. त्याचा चेहरा दिसू शकला नाही, परंतु त्याच्या हालचालीवरून कळत होतं की तो फारच भ्यायला आहे. दादाजीही आपले लाकडे फोडण्याचे काम थांबवून त्याच्याकडे पाहत राहिले. एवढ्यात त्याच्या मागून दुसरा एक जण धावत आला, त्याच्या पाठीमागे लागल्यासारखा. त्याच्या पाय घोळ अंगरख्यावरून रणजितनं त्याला ओळखले. हा तोच होता, पुलावरचा माणूस.
आत्ताही त्याचा चेहरा नीटसा दिसू शकला नाही. मात्र त्याच्या हातातील कुऱ्हाड दिव्याच्या प्रकाशात लखलखली. तो उघडच त्या दुसऱ्या माणसाच्या जीवावर उठला होता. दुसरा त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करीत होता. धावता धावता दुसरा माणूस उंबरठ्याला अडखळून खाली पडला. तो परत उठण्याआधीच अंगरखावाल्या माणसाने हातातील कुऱ्हाड त्याच्या डोक्यात घातली. एकदा, दोनदा रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि मग ते दोघेही दिसेनासे झाले. स्तंभित होऊन रणजित आणि दादाजी हा अमानुष प्रकार पाहत राहिले. मुख्य म्हणजे या एवढ्या सगळ्या प्रकारात कसलाही आवाज झालेला नव्हता. पावलांचा नाही, ओरडण्याचा नाही. भयंकर त्यांच्यासमोर एक भीषण खून घडला होता आणि त्याहूनही भयंकर म्हणजे त्या खुनाचा मागमूस देखील राहिलेला नव्हता. हा भास नव्हता किंवा स्वप्नही नव्हतं, कारण दोघेही नीट जागे होते. रणजितच्या डोक्यात व्हिस्कीचे स्फोट होत होते, पण दादाजी पूर्ण शुद्धीवर होता. बोल, रणजित त्याला दरडावून म्हणाला, अजून तुला म्हणायचं की इथं काहीच घडलेलं नाही? तुला काहीच माहीत नाही? दादाजी काहीच बोलला नाही. भयाने त्याच्या तोंडून शब्दच फुटत नव्हता. साल्या, हा प्रकार याच वाड्यात घडलेला आहे. कुणाचा तरी खून झाला आहे. तुला तो माहीत आहे आणि तो लपवतोयस तू. नाही, मला काहीच माहीत नाही. जोर जोराने मान हलवीत दादाजी कसे बसे बोलले. नाही कसं, तुला बोललंच पाहिजे. बाप्पाजीचं काही रहस्य असलं तरी मला ते समजलंच पाहिजे. मी त्यांचा मुलगाच आहे. बोल, कोण आहे तो पायघोळ अंगरख्यातला माणूस? दादाजीचे डोळे भीतीने तारवटले होते. मान नुसतीच नकारार्थी हलत होती. त्या असहाय्य नकाराने रणजितचा संताप अधिकच उफाळून आला. नशेमुळे तोल अधिकच सुटत चालला. बोल, कोण आहे तो माणूस? कोण आहे? दादाजी नुसताच भयचकित नजरेने त्याच्याकडे रोखून पाहत राहिला. त्याला काहीतरी बोलायचं होतं, पण तोंडून रणजितच्या भीतीने शब्दच उमटत नव्हता. माझ्यापासून लपवतोस साल्या, माझ्यापासून लपवतोस? रणजितच्या डोक्यात संतापाची एक प्रचंड लाट उसळली. शरीरात संताप मावेनासा झाला. काहीतरी करायला हवं. हात शिवशिवू लागले. हा भिकारडा नोकर माझ्यापासून लपवतो माझ्या बापजाद्याचं रहस्य. याचं काहीतरी करायला हवं. याला जन्माचा धडा शिकवायला हवा. याला याला मस्तकात एकच कल्लोळ उडाला. तांबड्या लाल ज्वाळा पेटून उठल्या. काही समजायच्या आत रणजितच्या हाताने बाजूला पडलेली लाकडे फोडायची कुऱ्हाड उचलली आणि दादाजीवर उगारली. जीवाच्या आकांतानं दादाजी पळत सुटला, पण क्रोधाच्या नशेने रणजित पुरताच आंधळा झाला होता. तो कुऱ्हाड उगारून दादाजीच्या मागे धावू लागला. पळता पळता दादाजी उंबरट्याला अडखळून पडला. तो उठण्याआधीच रणजितनं आपल्या हातातली कुऱ्हाड त्याच्या डोक्यात घातली. एकदा, दोनदा, तीनदा रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या.
दादाजीच्या मस्तकातून उसळणारं रक्त पाहिलं आणि रणजितच्या दोन्ही नशा साप उतरल्या. काय केलं आपण हे? खून! बाप्पाजीच्या विश्वासू चाकराचा खून, एका गरीब म्हाताऱ्याचा खून. कशासाठी? काय केलं बापड्याने आपलं? केवळ आपल्याला पहिल्यापासूनच त्याचा संताप यायचा म्हणून, की केवळ हे असं व्हायचंच होतं म्हणून? झालं ते झालं. प्रथम या देहाची विल्हेवाट लावायला हवी. तेवढे जमले की मग झालं. मग आपल्या हातून खून घडला हे कोणालाही कळणार नाही. जवळच कोळशांचे भले मोठे गोंते पडले होते. ते रिकामे करून त्यात त्याने दादाजीचा देह भरला आणि दोरीने गोंत्याचं तोंड भच्च आणि गच्च बांधून टाकलं. गोंते आपल्या मागे ओढीत ओढीत तो तळ्याच्या दिशेने निघाला. पुलाच्या मध्यभागी पोचल्यावर त्याने गोंते उचलले आणि तळ्यात फेकून दिले. गोंते तळ्यात बुडाले तेव्हा रणजितला हायसं वाटलं आणि एकदम दुसरीही एक भावना एकाकी जागी झाली. हे सगळे आपण पूर्वी पाहिले होते, पण उलट्या क्रमाने, कारण ते पूर्वी घडलेले नव्हते, नंतर घडणार होते. आपला नाईट गाऊन सावरीत घाईघाईने वाड्याकडे परतणाऱ्या रणजितला पुलावरचा पायघोळ अंगरख्यातला माणूस कोण हे त्याला आत्ता समजून चुकलं होतं. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Mauli kathakathan या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.